पुण्यातून कोट्यवधीचे ड्रग पकडले असताना आणि पोर्शे कार अपघातानंतर हॉटेलवर कारवाई सुरू असतानाच आता पुन्हा एकदा ड्रग्जची सर्रासपणे विक्री होत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. पुण्यातील फर्ग्युसन रस्त्यावरील एका नामांकित हॉटेलमध्ये ड्रग सदृश वस्तू दिसत असल्याचं व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. काही अल्पवयीन मुलांना दारू दिली जात असल्याचंही या व्हिडिओमध्ये दिसतंय. शनिवारी रात्री उशिरापर्यंत सुरू असणाऱ्या पार्ट्यांमध्ये ड्रग विक्री सुरू असल्याचं बोललं जात आहे आणि या दृश्यांमध्ये जे दिसतंय त्यानुसार या पार्टीमध्ये काही तरुण हे बाथरूममध्ये ड्रग्ज घेताना आढळून आलेत. त्यामुळे पोलीस प्रशासन नक्की काय करतंय असा सवाल पुन्हा एकदा उपस्थित होऊ लागलाय. हे संपूर्ण प्रकरण सुरुवातीपासूनच लावून धरणाऱ्या शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या नेत्या sushma andhare यावर काय म्हणाल्यात पहा.
ड्रग्जच्या विषयावर सातत्याने गेली 8 ते 9 महिने मी माझी भूमिका मांडत आहे, परंतु या महाराष्ट्राची लेक म्हणून, बहीण म्हणून, शिक्षिका म्हणून अंमली पदार्थांच्या विळख्यात इथली तरुणाई अडकायला नको म्हणून जेव्हा आम्ही भूमिका मांडतो त्या त्या वेळेला एक्साईज मिनिस्टर शंभूराजे देसाई सत्तेच्या बळावर आमचा आवाज बंद करण्याची भाषा करतात. ते आम्हाला धमक्या देतात, अब्रुनुकसानीचे दावे ठोकतात. मात्र आज आलेले जे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ बघता एक्साईज खात्याची सगळी आबरू चव्हाट्यावर आलेली आहे. अशा सगळ्या काळामध्ये शंभूराजे देसाई आता आपण कुणावर अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार बरं? माझी थेट मागणी असेल की महाराष्ट्रामध्ये अंमली पदार्थांच्या जो एकूण सुळसुळाट सुरू आहे यामध्ये मंत्री म्हणून त्यावर नियंत्रण करण्यामध्ये, त्याला प्रतिबंध करण्यामध्ये शंभूराजे देसाई हे सपशेल अपयशी ठरले आहेत. सबब त्यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा. आणि गेल्या 8 ते 9 महिन्यापासून पुण्यातला एक्साईज अधिकारी श्री राजपूत, ज्यांच्यावर आम्ही अनेक प्रश्न उपस्थित केलेले आहेत, आमदार धंगेकर यांनी तर थेट भ्रष्टाचाराचेही आरोप केलेले आहेत, असा भ्रष्ट अधिकारी कुणाच्या राजकीय मेहरबानीमुळे अजूनही त्या पदावर टिकून आहे. त्याचं निलंबन तर सोडा, पण त्याची साधी बदलीही होत नाही. त्या राजपूत नावाच्या अधिकाऱ्याचे निलंबन करून तात्काळ त्याची चौकशी झाली पाहिजे ही आमची मागणी आहे.